नमस्कार मित्रांनो मित्रांनो उद्या म्हणजेच तीस मार्च दोन हजार पंचवीसला एक भव्य दिवस आणि आगळं वेगळं मैदान पार पडतं आहे लिंब सातारा या ठिकाणी. मित्रांनो, या मैदानाचं वेगळं पण काय तर जी गाडी एक नंबर करेल या मैदानात त्या गाडीच्या गाडी मालकांना महिन्या महिन्याला पाच हजार रुपये पेन्शन चालू होणार आहे त्या आयोजकांतर्फे. त्याचबरोबर मित्रांनो, त्या गाडीवरती जो कोणी चालक असेल, ड्रायव्हर असेल त्याला देखील एक हजार रुपये पेन्शन चालू होणार आहे. मित्रांनो, पण माझं तरी वैयक्तिक मत आहे, गाडी गाडी मालक मालक चालक दोघांनासुद्धा भेटलं आहे पेन्शन, माफ पेन्शन भेट सुरू होणार आहे. पण मित्रांनो, मला तरी वाटतं की त्या या गाडी बैलगाडा क्षेत्रातील एक महत्त्वाचा घटक तो नसेल तर बैलगाडा बैलगाडी क्षेत्र पूर्ण होऊ शकत नाही, कोणतीच गाडी एक नंबर करू शकत नाही. असा सुट्टी मेकर, सुट्टी मेकरचा देखील काही ना काहीतरी विचार केला पाहिजे, त्यांनासुद्धा काही ना काहीतरी दिलं पाहिजे असं माझं वै वैयक्तिक मत आहे. तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, या मैदानासाठी आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर शंभर टक्के उपस्थिती राहणार आहे, कारण एक मोठं आणि आगळं वेगळं मैदान आहे आणि या असल्या मैदान बकासुर नसेल तर मैदान पूर्ण होऊ शकत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेज दिसणार का? त्याआधी मित्रांनो, कोणकोणते नदी नंदी येतील हे आपण पाहूया. तर या मैदानासाठी सर्जा येणार आहे, कॉकटेल येणार, कृष्णबाळ साखरा येणार, असे मोठमोठे महारथी, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. आता वळूया मुख्य मुद्द्या मुद्द्याकडे, विठ्ठल नानांचा तेज दिसणार का? तर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेज देखील शंभर टक्के आपल्या या मैदानासाठी दिसणार आहे. तर मित्रांनो, येणारा सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. या मैदानात एक नंबर कोण करेल, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.